मित्रांनो, न्यू जी के गुरु चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कोतवाल पदासाठी जी भरती जाहीर झालेली आहे त्या संदर्भात अर्ज सुरू झालेले आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. खूप काही विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करताना अडचणी येत आहेत. बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरोखरच तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर अशांसाठी मित्रांनो आपल्या चॅनलमार्फत त्यांना घरी बसल्या ऑनलाईन अर्ज भरून देण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जीमेल I D दिलेला आहे, त्या जीमेल I डीवर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स सेंड करायचे आहे आणि जी फी आहे ती तुम्हाला पे करायची आहे. त्यानंतर कमी पैशात तुम्ही घरी बसल्या तुमचा अर्ज हा भरू शकणार आहात. तसे मित्रांनो बघा, खूप काही विद्यार्थी ऑनलाईन अर्ज भरत असतील त्यांना त्यांची पेमेंट ही परत परत कट होते. बघा मित्रांनो, त्यांनी त्यांची वेबसाईटवरसुद्धा सूचना दिलेली या ठिकाणी की जर तुमची एकदा तुमची पेमेंट सक्सेसफुल झाली तर तुम्हाला वेट करायचे आहे पुढील चोवीस तास. पुढील चोवीस तासात तुम्हाला तुमची जी पुढची प्रोसेस आहे ती सक्सेसफुल होणार आहे. तुमची रिसिप्ट डाउनलोड होत नसेल ती तुमची डाउनलोड होणार आहे. म्हणून मित्रांनो, एकदा जर तुमची पेमेंट सक्सेसफुल झाली असेल तर तुम्हाला परत पेमेंट करायची नाही आहे. त्यांनी या ठिकाणी स्पष्ट स्वरूपात सूचना देण्यात आलेली आहे. तसे मित्रांनो, अर्ज अगदी सोप्या पद्धतीचे आहे, बेसिक माहिती आहे ती पटपट तुम्हाला भरायची. या ठिकाणी बघा, विभागाचे नाव, तालुक्याचे नाव, गावाचे नाव आणि समाविष्ट गावाचे नाव हे तुम्हाला या ठिकाणी चॉईस करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली देण्यात आलेलं आहे, तुम्ही जर म्हणजे सदर उमेदवार हा गावातील रहिवासी आहे किंवा नाही ते तुम्हाला या ठिकाणी हो किंवा नाही या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचे आहे. तुमचे नाव, संपूर्ण पत्ता, mobile number, email I D, जन्मतारीख आणि लिंग हे तुम्हाला या ठिकाणी चॉईस करायचे आहे. तसेच मित्रांनो खाली तुम्हाला विवाहित आहेत किंवा नाही ते तुम्हाला या ठिकाणी नमूद केलं करायचे आहे. जातीचे प्रवर्ग आणि खाली जो तपशील दिलेला आहे तो तुम्हाला तुमच्या मार्कशीटनुसार या ठिकाणी भरायचे. चौथीचे मार्कशीट, दहावी, बारावी किंवा ग्रॅज्युएशन हा तुम्हाला पूर्ण तपशील या ठिकाणी मार्कशीटमध्ये बघून भरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो जातीचे प्रमाणपत्र या ठिकाणी विचारण्यात आलेलं असेल, हो किंवा नाही तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जातीच्या म्हणजे कास्ट सर्टिफिकेटच्या या ठिकाणी नंबर लिहायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ते कधी प्राप्त झाले ते तुम्हाला या ठिकाणी तारीख लिहायची आहे. त्यानंतर बघा पुढे दिलेले की शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे किंवा नाही ते तुम्हाला या ठिकाणी नमूद करायचे आहे. तसेच मित्रांनो प्रगत गटात असतील तरी हो करायचे किंवा नसतील तर नाही करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीच्या ॲप्लिकेशन फॉर्म आहे मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने माहिती विचारण्यात आलेली आहे. प्रगत गटात मोडत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी माहिती या ठिकाणी नॉन क्रिमिनलची भरायची आहे. त्यानंतर बघा खाली डॉक्युमेंट्स विचारण्यात आलेले आहे, डॉक्युमेंट्स जातीचे प्रमाणपत्र, त्यानंतर तुमचे नॉन क्रिमिनल असेल तर एल सी, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या जर तुमच्याकडे ए डब्ल्यू पी एसचे तुम प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या ठिकाणी अपलोड करायचे आहे, रहिवासी दाखला. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला हे डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहे. इथे त्यांनी सूचना दिलेली आहे की पी डी एफ साईज दोनशे के बीच्या पेक्षा कमी, तर तुम्हाला दोनशे कमी के बीपेक्षा कमी पी डी एफ फाईल बनवायची डॉक्युमेंट्सची आणि त्या या ठिकाणी अपलोड करायचे. तर मित्रांनो फोटो आहे आणि सिग्नेचर आहे, त्यानंतर पे आणि सबमिट, अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला अर्ज कसं भरायचे हे तुम्हाला थोडक्यात समजलं असेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अर्ज भरता येत नसेल त्यांनी त्यांचे डॉक्युमेंट्स जीमेलला सेंड करायचे आणि अगदी कमी पैशात तुम्हाला घरी बसल्या तुमचे अर्ज भरता येणार आहे. धन्यवाद.